ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण थेट जातोय मन्नतवर, कारण मन्नतच्या बाहेर सध्या जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. आर्यन खानला जामीन मिळाल्याच्या नंतर तिथं रोषणाई सुद्धा करण्यात येते असं कळतंय. उद्या तो आर्थर आर्थर रोड तुरुंगातून बाहेर येणार आहे. आजची रात्र त्याला पुन्हा जेलमध्येच घालवावी लागते, पण त्याच्या आधी त्याच्या येण्याच्या स्वागतासाठी मन्नतवर जोरदार तयारी सुरू आहे. मनोज कुलकर्णी आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. मनोज, कशा प्रकारची ही तयारी सुरू आहे मन्नतवर?
अगदी बरोबर आहे. गेले चोवीस पंचवीस दिवस झाले.
मनोज, तुमचा आवाज नीट येत नाहीये, पुन्हा तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. पण जे दृश्य दिसत आहेत त्याच्यात मन्नत ची ही दृश्य आहेत जिथं काही लोक लाइटिंग करतायत आणि विद्युत रोषणाईच्या माध्यमातून आपल्या लाडक्या लेकाचं स्वागत करण्यासाठी शाहरुखनं जोरदार तयारी केल्याचं दिसतंय. आत्ताच सगळ्या कागदोपत्री ज्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत आणि उद्या सकाळी आर्थर रोड तुरुंगामध्ये कागदपत्र दिली जातील आणि त्यानंतर आर्यन खान हा जेलच्या बाहेर येईल आणि त्याच्या स्वागतासाठीची ही सगळी तयारी. आणि आता वेळ झाली आहे न्यूज एटीन लोकमतच्या आजच्या प्रश्नाच्या निकालाची. आम्ही कू ॲपवर मुंबईतल्या सी आर झेड नियम शिथिल करणं योग्य आहे का हा प्रश्न विचारला होता, ज्यात छप्पन टक्के लोकांनी हो म्हणत नियम शिथिल करणं योग्य असल्याचं म्हटलंय, तर चव्वेचाळीस टक्के लोकांनी नाही असं म्हटलंय. या सगळ्या घडामोडींसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen Lokmat.